श्री स्वामी समर्थ. खूपच छान एक गोष्ट आहे, चला तर ऐकूया. एक मध्यवर्गीय मध्यवर्गीय कारकून चाळीत राहणारा, तो चुकून एका स्पर्धेत भाग घेतो आणि जिंकतोही, यशस्वीही होतो. त्याबद्दल त्याला बक्षीस मिळते आणि ते वैशिष्ट्यपूर्ण असते. वहिदा रहमान ह्या सिने नटीच्या सहवासात आठ तास घालवण्याचे असे ते बक्षीस असते. सारी चाळ त्याच्या भाग्याचा हव्या करते. तो बिचारा एवढ्या मोठ्या नटीकडे जायचे तर चांगले कुठून कपडे कुठून आणायचे ह्या विवेचनात असतो. त्याची उदास हताश पत्नी मोठ्या धीराने त्याला निरोप देते. नटीच्या बंगल्यातील त्या वैभवात आपण शोभत नाही ही जाणीव त्याला सतत टोचत असते. चहा येतो, जेवण येते, पण मोकळेपणाने त्याला ते त्याचा आस्वादच घेता येत नाही. घरी आल्यावर सगळे चालकरी त्याला खोदून खोदून विचारतात, काय झाले काय झाले हे विचारतात. तो आपल्या अंगाची कल्पनाशक्ती वापरून जेवढे ग्लॅमरस चित्र उभे करता येईल तेवढे करतो. या त्याच्या वर्णनातला बनवाबनवीचा भाग त्याची पत्नी नेमका हेरते. लोकांची पांगापांग झाल्यावर तो प्रांजळपणे त्याची दिवसभर कशी उपेक्षा झालेली असते ती बायकोला सांगतो. कथेच्या शेवटी त्याची पत्नी म्हणते, रमाकांत, ह्या जगात अनेक सुंदर स्त्रिया आहेत. नजर टाकली तिकडे सौंदर्याचा सौंदर्याचा साक्षात्कार होईल. रंभा, उर्वशी, मेनका. पण शेवटी नवऱ्याच्या पिवळ्या गंजी फ्रॉकची पर्वा न करता जी नवऱ्याच्या कुशीत शिरते ना, तीच त्याची वहिदा रहमान असते. मला वाटते ही कथा व पो काळे यांच्या वैचारिक सामर्थ्याचे रहस्य नेमके उलगडून दाखवते. आपल्या वाट्याला आलेल्या जीवनातच सुखाची साफल्याची सरिता दुमडी भरून वाहत आहे याची जणू ती आपल्याला साक्षात्कारच घडवते. धन्यवाद स्टोरी ऐकल्याबद्दल. खूपच छान व पो काळे यांची ही कथा वैचारिक समाजाचे रहस्य उलगड उलगडून देणारी होती.